Mumbai मधील पवई गौतम नगर परिसरात मुंबईला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन दुपारी एकच्या दरम्यान फुटली. लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. यामध्ये एक मुलीसह दोन नागरिक जखमी झाले आहेत. वाढत्या पाण्याच्या दबावामुळे जवळ नागरिकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहे. महानगरपालिकेला माहिती कळवताच महानगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि ती पाईपलाईन दुरुस्त.